नमस्कार, मी विलास भगत, राहणार वाडीमध्ये राहतो, नांदेड जिल्हा, तालुका पण नांदेडच आहे. आणि मी हे कॉन्स्टेबल यूज करतो, माझ्या प्रत्येक कामावर यूज आहे. आणि याचे जे फायदे आहेत ते सुद्धा आमचे घरमालक दशरथ गाडेगावकर सर सांगतील.
नमस्कार, माझं नाव दशरथ गाडेगावकर. मी हे घर बांधायला चालू केल्यानंतर ज्यावेळेस सौरभ कल्याणकर हा माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी मला कॉन्स्ट्रोमॅन ह्या प्रोडक्ट पॅकेटबद्दल मला माहिती सांगितली आणि तुम्ही हा प्रोडक्ट slab साठी आणि कॉलमसाठी वापरा असं त्यांनी मला प्रोत्साहित केलं. त्यानंतर मी त्यांना प्रत्यक्ष बोलवून घेतलं. ज्यावेळेस माझं slab होतं त्या rcc slab च्या दिवशी त्यांनी मला पॅकेट आणून दिले. माझी slab मध्ये हे वापरलेत मी, त्या slab मध्ये कुठेही leakage नाही किंवा कुठेही ते असं म्हणजे कुठं हे छिद्रसुद्धा पडले नाही किंवा कुठं फिनिशिंग अशी एका लेवलमध्ये आलेलं आहे. तरी तसेच त्यांनी कॉन्स्ट्रोमॅन हे जे लिक्विड आहे हे एका बॉटल दाखवलं, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष वापरलं असता ते लिक्विड बघितल्यानंतर जो रॉड आहे आतमधला तो जशाच तसा, म्हणजे ओरिजिनल आपण घेतो कंपनीमधून आल्यानंतर तो जशाला तसाच एक महिन्यानंतर सुद्धा तो तशाला तसाच आहे. आणि आता दुसऱ्या कंपनीत जेव्हा आपण पाहिलं ते प्रोडक्ट तर त्याच्यामध्ये लगेच त्याच दिवशी एकाच तारखेला रॉड टाकल्यानंतर त्याच्यामधला जो रॉड आहे तो पूर्णपणे गंजून गेलेला आहे. तो पूर्ण म्हणजे जसं आपण एखाद्या जागेमध्ये ठेवून महिनाभरात जे काढतो आपण खोदून ठेवल्यानंतर तसा तो प्रोडक्ट दिसतोय. त्यामुळं कॉन्स्ट्रोमॅन हा जो प्रोडक्ट आहे ते एक बांधकाम व्यवसायासाठी वापरण्यासाठी उत्तम दर्जाचं प्रोडक्ट आहे. तरी माझं सर्व बांधकाम करणाऱ्या नवीन बांधकाम धारकांना विनंती आहे, कॉन्स्ट्रोमॅन हे प्रोडक्ट आपण वापरावे ही विनंती.